नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सप्टेंबर महिन्यातील कन्या राशीचे राशीफल. तर सर्वात आधी आपण या राशीची ग्रहांची स्थिती काय आहे ते पाहूयात. तर या महिन्याच्या सुरुवातीला धनस्थानात असलेला शुक्र गुरुसोबत महिनाभर मुक्काम ठोकून राहील. दोन सप्टेंबरला व्ययातला बुध आणि सतरा सप्टेंबरला व्ययातून राशीत येणारा रवी, तसेच बुध पंचमातला मंगळकेतू योग आणि लाभातला राहू, चतुर्थातला शनी हे ग्रहमान पाहता कन्या राशींच्या जातकांसाठी हा महिना दोन्ही प्रकारच्या म्हणजे सुख आणि दुःख अनुभवन एकाच वेळी अनुभवण्यास योग आहे. आता कन्या राशीच्या आरोग्याबाबत थोडक्यात माहिती पाहूयात. या बाबतीत महिन्याचा उत्तरार्ध प्रतिकूल राहील. शारीरिक पीडा, मानसिक ताणतणाव अशा प्रसंगाला सामोरे जावे लागेल. वैद्यकीय उपचारांचा खर्च आवाक्याबाहेर गेल्यामुळे मन संचित राहील. आईच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे. त्याचप्रमाणे वाहन आदी चालवताना काळजी घ्यावी लागणार आहे. आता आर्थिक बाबतीत काय स्थिती आहे ते आपण पाहूयात. या बाबतीत महिन्याच्या सुरुवातीला गुरु शुक्र फळ देण्यास आरंभ करेल. त्वरित मंजूर झालेले एखादे कर्ज हातामध्ये पुरेसा पैसा उपलब्ध करेल. आर्थिक नियोजन करताना मात्र काळजी घेणं सोयीस्कर ठरेल. ही स्थिती मात्र उत्तरार्ध काहीशी बिकट होऊ शकत आहे. उत्तरार्धात महत्त्वाचे निर्णय घेणे टाळावे, अन्यथा एका मोठ्या आर्थिक फटक्याला सामोरे जाण्याची शक्यता आहे. आता नोकरी व्यवसायात काय स्थिती आहे ते आपण थोडक्यात पाहूयात. या बाबतीत या महिन्याची सुरुवात उत्साह आणि भपकेबाज होईल. जसे जसा महिना पुढे सरकेल तसे तसे मनोबल क्षीण होत जाईल. अनपेक्षितपणे काही अनिष्ट बदलांना सामोरे जावे लागल्याने मानसिक तणाव वाढेल. महिन्याच्या उत्तरार्धात संपूर्ण जग आपल्या विरोधात आहे अशी भावना निर्माण झाल्यास नवल नाही. या बिकट स्थितीला सामोरे जाताना मेहनतीवर भर दिल्यास आणि सकारात्मकता ठेवल्यास हा महिना सहज काढता येईल. व्यवसायाबाबतीत आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागेल. सुरुवातीला ग्रहांची अनुकूलता असेपर्यंत महत्त्वाचा कार्यभाग उरकून घ्यावा लागेल. उत्तरार्धाची तरतूद अगोदरच करून घ्यावी लागेल. कामाची गती टिकवून ठेवताना प्रचंड कसरत करावी लागेल. आता कोर्ट कचेरीबाबत थोडक्यात माहिती पाहूयात. तर या बाबतीत पूर्वार्धातील ग्रहांच्या चांगल्या स्थितीचा उपयोग उत्तम करून घेतल्यास काही खटल्यातून मार्ग काढता येईल. तसेच कोर्टाबाहेरची तडजोड फायदेशीर ठरेल आणि वकील मंडळीशी विनाकारण हुज्जत घालून चालणार नाही.
एकंदरीतच काय आहे तर तडजोडीची भूमिका ठेवल्यास उत्तम राहणार आहे. आता आपण नातेसंबंध याविषयी माहिती थोडक्यात पाहूयात. तर या महिन्याची सुरुवात जरी जोरदार झाली तरी एक दोन आठवड्यात हा उत्साह ओसरू लागेल आणि अचानक कटुता निर्माण होईल. होणारे गैरसमज, मतभिन्नता आणि विसंवाद टाळण्यासाठी तोंड बंद आणि काम चालू असे धोरण ठेवल्यास उत्तम राहणार आहे. जोडीदाराशी समन्वय, सुसंवाद आणि सहवास ठेवावाच लागेल. त्याचप्रमाणे रागावर नियंत्रण आणि प्रेमाची पाखरण हा मंत्र महिनाभर जपावा लागेल. त्याचप्रमाणे आता आपण संततीबद्दल काय सांगते कन्या राशीचं राशी भविष्य हे थोडक्यात पाहूयात. तर विद्यार्थी वर्गाला हा महिना संमिश्र फळ देणारा राहील. त्याचप्रमाणे शैक्षणिक बदलांना सकारात्मकरित्या सामोरे गेल्यास समस्या जाणवणार नाहीत. त्याचप्रमाणे अभ्यासक्रमाची आखणी, उजळणी आणि शिक्षकांशी सुसंवाद हा उपक्रम राबवावा लागेल. पालकवर्गांनी विद्यार्थ्यांकडे फक्त लक्षच देऊ नये तर त्यांच्याशी सुसंवाद आणि वेळेचा वर्षाव करावा लागेल. धन्यवाद.